ज्येष्ठ आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत आणि नेहमीच जेवण जेव्हा गावाचा काही उत्सव असतो तेव्हा नेहमीच मदतीला असतात. आपण आता जाणून घ्या की हे हनुमान उत्सव आपण कसा साजरा करत असतो आपल्या गावामध्ये. तुम्ही आता जुनी मंडळी आहे, जरा जुन्या आम्हाला सांगा जरा, जुनी परंपरा कशी आहे ती सांगा जरा.
रामनवमीला 8 दिवस होता ते शंकर सीताराम मी यशवंत बबुलानो नाईक आम्ही बसून गुलाबांची आणली. मी गोष्ट काढली, लई मजा करतात वावकर. शंकर सीताराम बोललो आपले बाराच ना, आपले 10 जण 5 लोकांची नाही पालखी यामध्ये लागू पडलं हाक मारला हाक मारा सांगितलं लागू पडला अशी अशी पालखी करायची हाक मार. कोण नाही गावाला आला, देऊळ भरला न भरला त्या मग विषय काढला आपल्याला पालखी काढायची आहे म्हणून हाक मारला. बामपटेल बोलतो मग पालखी शंकर बोलतो पालखी माझे कर पालखीला बसल्यावर मी झाला पालखी पण आता
रांधे मंडळी आहेत, जेवण इथं बनवण्याचं काम चालू आहे. आमचे आमचे आदरणीय माधव पाटील आहेत, अलंकार ठाकूर आहेत, म्हणजे दादाजी काका आहेत आणि सगळे आमचे ग्रामस्थ मंडळ आहे इथे जेवणाच्या तयारीला लागलेले आहेत इथे सर्व. गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना हे हनुमान जयंती सर्व माहीत आहे. आमचे शाहीर आहेत, शाहीर बुवा आहेत. बुवा काय बोलाल?
40-50 वर्षाची परंपरा आपल्या गावाची पालखी आज तर जोरातच चाललेली आहे. त्यापासून 40-50 वर्षात त्या आमच्या हनुमान जयंतीच्या पालखीला 40-50 वर्ष झालेली आहेत आणि ती परंपरा हल्ली कायमची राहील. आणि हा 40 वर्ष नाही, 400 वर्ष सुद्धा चालू राहील. ही हनुमंताची, हा आमचा हनुमंत जागृत आहे. कोरोना काळात आमच्या गावाला आमच्या हनुमंतानीच सांभाळलेला आहे.
हो, नक्कीच.
गावगाव कितीतरी लोक मेली, बामण एक सुद्धा माणूस मेला. ही कोणती कर्तव्य आपली हनुमंताची.
हो हो, नक्कीच नक्कीच, ही आपल्या हनुमंताची कृपा आहे.
जागृत देवस्थान बामणडोंगरचा हनुमंत, त्याला आम्ही बायका मुलासहित आज मोठ्या हौसेने पालखी त्याला नाचवतो. कलाकारांनी हा हौशी मौजीचा दिवस आहे.
दारू पिऊन नको पालखीला येऊ. दारू.
हे आमचे सगळे गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत आणि आम्हाला हे जुनी परंपरा आम्हाला ते सर्व सांगितलेली आहे. हे आमचे सगळे जुने जाणते सर्व मंडळी आहेत. जेवणाचं काय तयारी चालू आहे का नाही?
चालू आहे, चालू आहे, झाला भात.
हो, काय झालं? काय स्पेशल आहे? भाजी कसली?
100 किलो झाला आहे.
चवळीची भाजी ना आपली?
अहो, काही चवळी भाजी नाही, कडवे सगळं.
असं आहे का? इथे फक्त भात होते मला वाटतंय.
भात.
मामा, काय तयारी चालू आहे ना?
आहे. हा, चालू आहे, चालू आहे, काम चालू आहे.
हो, चालेल. हे मंडळी आहेत जेवण बनवण्यासाठी आलेले सर्व. आणि कुठे झालं तुम्ही आता?
आता आम्ही थोडं विटा आणतो.
विटाणा येत का?
भात बनवायचा आहे ना.
अरे, यांनी मध्ये आणलंय. चला. हे सगळे बघा, सगळं गावातील सर्व आमचे लहान असो का मोठं असो,
चला, आम्ही तिकडे
मी काय बोलतो तुला?
काम करतात. हा.
ते जरा दोन चार इटा घेऊन ये तिथून.
ओके, चला ना.
माझ्यावर दे, मी सुट्टीन तुझी.
स्कूलचे चेअरमन आहेत म्हात्रे साहेब. या बामवणेर गावचे स्कूल कमिटीचे चेअरमन आहेत. हाय, नमस्कार म्हात्रे साहेब.
नमस्कार.
हनुमान जयंती तुम्ही काय बोलाल?
हां, हनुमान जयंतीच्या सर्व ग्रामस्थांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. ओके, नवतरुण हेल्प करतात जेवणासाठी. विटाण्यात काय हा? पूर्ण भाताचं सेक्शन आहे. या खोलीमध्ये पूर्ण भाताचं सेक्शन आहे आणि इथे आमचे अलंकार ठाकूर आहेत. हे आमचे रतन ठाकूर आहेत. हे तुम्ही काय करता सर?
भात खुला करतो.
खुला करता का?
राईस.
हा बघा, भात आहे, आणखी पूर्ण खोली भरून भात असतं.
नाही, कुठे टाकतो कसा तुमच्याकडे टाकतो.
हे आमचे इथे ग्रामस्थ मंडळ आहेत, सर्व जेवण बनवतात. हो. जेवण इथं चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे आमचे नव तरुण आचार्य आहेत, मंगेश ठाकूर आणि हेमंत कोहली आणि आमचे दुसरे कोहली. हा शिजलाय का? वाट बघतो जेवणाची. बंटी आमचा. हेमंत, काय काय चालू आहे? दाल, वरणाची डाल का? वरणाची डाल. मंडळी आहेत तिथे जेवणाच्या तयारीला आलेले आहेत सर्व.
शंकर नायक आहेत आमचे.
चवली बनवतो आम्ही आता.
चवलीची भाजी बनवतात. आमचे हे ज्येष्ठ आहेत, जे नेहमीच कुठल्या कुठल्या कार्याला काय जेवणासाठी हजर असतात. कुठल्याही कुणाचंही कार्य असू द्याल, ते जेवण बनवत असतात, पुढे असतात. हे काय वांगे आहेत काय?
वांगे.
झालं झालंय ना? भाजी आले ना व्यवस्थित? हे सगळे बघा, एक मॅचिंग आहेत. 97ची बॅच, ही 97ची बॅच आहे मला वाटतंय. ही तुमची कुठली बॅच आहे? म्हणजे कुठली? दहावी, सातवीची. हे सातवीचे सर्व विद्यार्थी इथले आणि 97ची बॅच आहे.
फुल काम करतान.
हो, सगळे कोकम सरबत बनवतात आमचे हे गावातील.
समाधान टाकू.
थोडासा थंड पेय आहे.
मस्त आहे का? कसं आहे कोकम सरबत?
एकदम
कसं वाटले?
कडक माल.
कडक. बघूया कोकम.
कडक झाली.
ओके, हे मला पण संजय खोत मला कोकम सरबत देतोय. नितीन, काय कोकम सरबत मस्त आहे ना? कोकम सरबत येत आहे, मस्त आहे की. बघूया कसं आहे बनवली. मस्त मस्त, छान. आमच्या या गावातील मुलांनी सुंदर असे कोकम सरबत बनवले, खूप छान आहे, मस्त वाटलं. एवढ्या उन्हाच्या हो, माहीत आहे.
राहणाऱ्यांसाठी बनवलेले आहे. जेवण बनवणाऱ्यांसाठी आज स्पेशल उन्हाच्यासाठी.
हा, जे जे हे कोकम सरबत आहे, जे लोक जेवण बनवत त्यांच्यासाठी आपण हे बनवलेलं आहे.
जेवण बनवणाऱ्यांसाठी बनवलेले आहे.
या फाट्या तोडतात आमचे अंकुश म्हात्रे साहेब जेवण बनवण्यासाठी.
सुरत गोंडीला होता, सुरत गोंडीला.
ते अण्णा अण्णा कोले आहेत. नेहमीच कुठे गावाचं कार्य असलं की जेवण बनवायला असतात. कुणाच्या घरी कार्य असेल ते नेहमीच हजर असतात जेवण बनवण्यासाठी. आणि आज हे गावकीचं जेवण आहे, इथे पण आले आहेत. अण्णा कोले, काय बोलाल तुम्ही?
परंपरा माणूस.
हे वरण शिजतंय.
आमचे भाऊजी आहेत आणि आमचे बंधू आहेत. ह्या जेवणासाठी, जेवण करण्यासाठी आलात का तुम्ही? झाली बटाटे कापून? बटाटे कापून झाली का?
उऱ्या मारतात. झाले बटाटे कापून.
हो का? भाऊ, तुम्ही काय काम, भाऊ, तुम्ही काम केलं का ना काय? आमचे खोत कंपनी कमी दिसते, आमची ठाकूर कंपनी जास्त दिसतोय.
आता बटाटे कापून झाली, आता भाजी बनवायला घेतली. आता थोड्या वेळात तो डाल आता उकळून होईल.
राकेश गोंदले टोमॅटो कापतोय. आमचे भाऊ पण इथे टोमॅटो कापतात. आणि निवृत्ती गोंदले इथे आहेत. तर मग काय करतो? वांगी. वांगी कापतात इथं मस्तपैकी. आपण इथे बघू शकता, पूर्ण गावातील काही ज्येष्ठ आणि तरुण पिढी पण इथे दिसत आहे जेवण बनवण्यासाठी. हा पूर्ण आमच्या गावचा सोहळा असतो आणि गावातील प्रत्येक जण या सोहळ्यामध्ये हातभार लावत असतो. आपण बघू शकता, इथे सर्वजण जेवणाचे तयार लागलेले आहेत. आमच्या गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत. नमस्कार.
व्यवस्थित कोऱ्या फुटल्या पाहिजे. फाट्यांची काय टेन्शनच नाही. कधी तरी फोडू आपण. हा, बस, झाले. ओके.
नमस्कार, हे आमचे मित्र आहेत आमच्या गावातील संतोष भोईर, जे नकलाकार आहेत. खूप असे नकला करतात कुठे त्यांचे कार्यक्रम असेल, हनुमान जयंती असेल किंवा नवरात्र असेल, नेहमीच ते नकला करत आहेत. तसेच त्यांचे वडील पण नकलाकार आहेत, शाहीर म्हणून प्रसिद्ध आहेत. तर संतोष, आता ह्या वर्षी तुमचं काय म्हणजे आता हनुमान जयंती आपल्या गावात आहे, तुम्ही आता काय करणार की नाही, काय सोंग वगैरे काय काय प्लॅनिंग काय तुमच्या ग्रुपचं?
पहिल्यांदा सर्व भाविक भाविक भक्तांना हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नकलाचं बोलल्यानंतर ते आता सांगून फायदा नाही, कारण आता उघड होईल.
अच्छा, आम्हाला सरप्राईज द्यायचा विचार आहे.
सरप्राईज देऊच ते संध्याकाळी 3:30-4 वाजता काय असेल, देवाच्या कृपेने काय थोडासा आपलं नकल दाखवणार.
नक्कीच नक्कीच, कारण तुम्हाला याची आवड आहे आणि तुम्ही दरवर्षी या हनुमान जयंती
आवड म्हणजे आमचे गुरे तुम्हीच असल्यामुळे ते काय यंदा थोडासा मजा नाही येणार.
यंदा जरा आपण ह्या वर्षी थोडा नाही काय करायचा विचार केला आहे. पुढल्या वर्षी आपण नक्कीच आपण करणार आणि आपल्या पूर्ण गावाला आपण हसवणार.
अवश्य अवश्य
पण यंदा तुम्ही मात्र नक्कीच करा, आम्ही तुमचे शूट करू आम्ही.
आठवण मला अवश्य अवश्य, तुमचा असंच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे, हेच हनुमानाच्या चरणी प्रार्थना.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
भोईर साहेब. आमच्या गावातील आदरणीय सुरेश गोंदले आणि शंकर नाईक आहेत की ज्यांना आमची ही जेवणाची परंपरा माहीत आहे, कसं पूर्वी जेवण बनायचं ते आपल्याला थोडक्यात सांगणार आहेत. गोंदले साहेब, मला सांगा, आपली ही परंपरा जेवणाची कशी आहे ती?
ती अशी पहिल्यांदा आपण 200 किलो, 290 किलो काय किलो असं शिजवायची आणि 50 किलो चवली हे सगळे ती पूर्वीपासून ती परंपरा ही अशीच आहे ती आपण असं मानलेली आहे सर्व.
आणि आता किती मला आपल्याला जेवण बनवावं लागतो असं आत्ताच्या म्हणजे कालामध्ये किती आपल्याला जेवण लागतं बनवायला?
आत्ताच्या मला 350-400 किलो तरी ते आपल्याला शिजायला पाहिजे.
आणि पूर्ण आपलं गाव जेवायला येतो का इथे? म्हणजे
पूर्ण परिसर जेवायला येतो.
गाव आणि आजूबाजूचे पंचक्रोशी पूर्ण गावातील काही मंडळी, सर्व आजूबाजूच्या गावातले लोक जेवायला इथे येतात.
मंडळी जेवायला येतो.
ओके, हे आमच्या गावातील काही प्रतिष्ठित नागरिक आहेत ज्यांनी आम्हाला हे जेवणाचं कशी परंपरा असते ते सांगितलेलं आहे. आणि मला वाटते इथे आज असं आहे की गावामध्ये आपल्याला चूल नाही पेटणार, प्रत्येक घरटी माणूस इथे जेवायला येतो, बरोबर ना?
घरची माणूस आणि त्याच्यातले असलेले पाहुणे आणि भजन मंडळी, परिसरातील लोक पालखीसाठी जे जे काही वारकरी किंवा आपले येतात ना, त्यांना त्यांच्यासाठी सगळं जेवण हे उपलब्ध आहे.
पाहुणे मंडळी. ओके, धन्यवाद.